नमस्कार. इरावतीची खूपच नाटकं सुरू झालेली असतात. इरावती म्हणत असते, काही झालं तरी अक्षय तू माझ्यावरती संशय घेतलास, तोही कोणामुळे? या रमामुळे. आता मात्र मला अजिबात हे सहन होत नाही. अक्षय तू काहीही कर, पण या रमाला घराबाहेर काढ. तेव्हा पार्वती आजी म्हणते, इरावती तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. हे सर्व थांबव इरावती, नाहीतर हे सर्व तुझ्याच अंगाशी यायचं. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, पुरे, माझ्या अंगाशी येण्याचा प्रश्नच नाही. काय केलं नाही मी या घरासाठी? खरंच अक्षय तूच विचार कर. जर का तुला खरंच वाटत असेल की ही इरावती चुकली आहे तर तू शिक्षा कर, पण आज मात्र तुला काही पुरावे मिळाले का? नाही ना? याचा अर्थ मी चुकलेली नाही. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या आत्या मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नव्हता, यातच सगळं काही आलं. तू जर का यांना ठणकावून सांगितलं असतंस की माझी आत्या असं करू शकत नाही, मला त्या खोलीची झडती घ्यायची गरजच नाही, मला पूर्णपणे खात्री आहे माझ्या आईला तिथे इरावती आत्यानी कोंडून ठेवलेलंच नाही, तर मला खूप बरं वाटलं असतं. पण नाही अक्षय, तू तसं केलंसच नाहीस. तू काय केलंस? तू यांच्यावरती विश्वास ठेवलास आणि माझ्यावरती मात्र अविश्वास दाखवलास, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त झाला. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव, या मुलीला तू घराबाहेर काढलंस तरच माझा तुझ्यावरती विश्वास असेल, नाहीतर तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू असं का करतेस? आत्या प्लीज तू समजून घे ना. आत्या प्लीज तू असं नको ना म्हणूस. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, इरावती मॅडम नाटकं बंद करा. तुम्हाला काय वाटतं हे तुमच्यावरती विश्वास ठेवतील? अहो स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चूक केली ती. अहो कुठे फेडणार राहतो पापही, शेवटी तो सुद्धा बघतच असतो कोण कसं वागतंय ते. प्रत्येक गोष्टीवरून जर का तुम्ही अर्थच वेगळा काढत गेलात तर तुमचं कसं व्हायचं? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, मला ना कंटाळा आलाय, कंटाळा. खरं सांगू का, तुमच्या दोघींमध्ये माझी ना चांगलीच खरडपट्टी होते. अरे काय करू मी, म्हणजे तुम्ही दोघी शांत बसाल?
तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे अक्षय, मी सांगितलंय तेच करावं लागेल तुला. रमाला या घरातून बाहेर काढावं लागेल. तेव्हा रमा हसते आणि म्हणते, काय जोक्स मारता तुम्ही, खरंच कमाल आहे तुमची. म्हणजे विनोद करण्याची पण एक लेवल पाहिजे आणि खरोखर तुमचा विनोद सगळ्यांना पटला पाहिजे, पण तुमचा विनोद मात्र न पटण्यासारखाच आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, म्हणजे म्हणजे रमा तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, काय ना इरावती, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या घरात जमिनीवर उभी आहेस ना ते घर, ती जमीन माझी आहे आणि त्या घरातून तू मला बाहेर काढायला सांगतेस? मला तुझी हिंमतच कशी होते ग? अगं आता जर का माझ्या मनात आलं ना तर तुला मी घराबाहेर काढीन, तेही एका झटक्यात. तेव्हा मात्र इरावतीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. इरावतीला काय करावं तेच कळत नसतं. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय कधीतरी आमच्यावरती सुद्धा विश्वास ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, आजी तुला तरी पटतंय का हे? आपण आत्यावरती अविश्वास दाखवला. तेव्हा लगेच आजी बोलते, अक्षय नको त्या माणसांवरती विश्वास दाखवू नकोस, कारण ही माणसं काय लायकीची आहेत ना ती तुला माहितीच नाही आहेत. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, बस आत्या तुझी इच्छा आहे ना की मी रमाला या घरातून बाहेर काढावं, तर मग ठीक आहे मी काढतो बाहेर. आणि तो लगेच रमाचा हात धरण्याऐवजी इरावतीचाच हात धरतो आणि इरावतीला खेचत खेचत बाहेर नेत असतो. तेव्हा इरावती अक्षयचा जोरात हात थटकून देत म्हणते, काय चाललंय तुझं अक्षय? तू मला का खेचत खेचत बाहेर नेतोयस? अक्षय माझं असं काय चुकलंय तूच सांग ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुझं काहीच चुकलं नाही, चुकलं माझं. तुझ्यासारख्या मूर्ख बाईवरती विश्वास ठेवला. तुला काय वाटलं आता तू मला वेगवेगळ्या कहाण्या बनवून सांगशील तर मी त्याच्यावरती विश्वास ठेवेन? आत्या मला पूर्णपणे खात्री आहे हे सर्व तू केलंस, कारण माझ्या आईने मला हे स्पष्टपणे सांगितलं. आणि तू जिच्यावरती आरोप करतेस ना ती माझ्याशी कशीही वागली असू देत, तरीही मी ही गोष्ट तिच्या बाबतीत अगदी स्पष्टपणे सांगेन. रमा खोटं कधीच बोलू शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा इरावती बोलते, म्हणजे अक्षय मी खोटं बोलतेय, मी खोटं बोलतेय?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो आत्या तूच खोटं बोलतेस, कारण ज्याचं खोटं पकडलं जातं ना त्याला कांगावा केल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. कांगावा केलं की आपलंच खरं असं त्या व्यक्तीला वाटत असतं, पण खरं तर त्या व्यक्तीची चूक आहे ही समोरच्या माणसाच्या लक्षातच येते. आणि प्रत्येक वेळेला तो समोरचा व्यक्ती शांतच बसेल आणि तुमच्या सगळ्याच गोष्टी स्वीकारेल असं होणार नाही. कितीही काही झालं तरी समोरच्या व्यक्तीला सुद्धा मन असतंच, कधी ना कधीतरी स्फोट होतोच आणि शेवटी तो आज झालाच. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. तेव्हा रमा बोलते, काय इरावती, लागली ना वाट तुझी? इरावती स्वतः डोक्यावर पडलीसच, पण आता मात्र अशी काही आपटलेस की तुला सावरताच येत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप मोठा धक्का बसतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करते आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, अक्षय आज तू माझ्याशी जे काही वागलास ना ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, माझी काहीच हरकत नाही आहे, मला काहीच काहीच प्रॉब्लेम नाही, पण तू मात्र मला आता या घरात नको आहे सत्या. तू आता या घरातून गेलीस ना तर बरं होईल आणि प्लीज तू या घरातून आता जाच, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. आणि इरावती आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, गोड बोलून का होईना पण अक्षयने इरावतीचा काटा काढला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.